अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे हृदयस्थान परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. आज ग्राम व ग्रामीण विकास सक्षमीकरण अभियान अंतर्गत आपण इथे जमलेलो आहोत. उत्तर नगर जिल्ह्यातून आपण आलेलो आहोत, तरी सर्व तालुके आलेले दिसत नाही. मला वाटतं नेवासा, श्यामपूर, कोपरगावहून आलेले काही सेवेकरी. तर मी प प्रथमतः सर्वांना धन्यवाद देतो, आपल्या एवढं लांबून आल्या. आपण म्हणजे आपल्याला खरं मार्गाची कळकळ आहे. तसं आपला मार्गाचा बालसंस्कार म्हणजे आपल्या मार्गाचा कणा आहे. तर ताईंनी आपल्याला मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. जे नवीन सेवेकरी असतील त्यांना खरोखर हे बालसंस्कार, गर्भसंस्कार काय हे कळलं असेल. त्यांनी फक्त एक ट्रायल म्हणून आपल्याला थोडं मार्गदर्शन केलेलं आहे. जर बालसंस्कार चांगला चालवायचा असेल तर गर्भसंस्कार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आधी गर्भसंस्कार केले तर बालसंस्कारला गर्दी नक्कीच वाढत. आपण प्रत्येक केंद्रात बालसंस्कार घेतले जातात, पण ह्या बालसंस्कारासाठी मुलं बळच आणावं लागतात. पण त्या जागेवर जर बाल गर्भसंस्कार जर केले तर मुलं होऊन आपल्याकडे बा बालसंस्कारला येणार आहे. तर गर्भसंस्कार करणं खूप गरजेचं आहे आणि यातून भावी पिढी खूप पुढं जाईल. जर आपल्या घरापासून जर आपण जर हे गर्भसंस्कार बालसंस्कार जर केले, आप ह्या आपल्या घराबरोबर आपलं गाव पुढं जाईल, गावाबरोबर देश पुढं जाईल. आपल्या घरापासून आपण सुरुवात केली पाहिजे की हे बालसंस्कार, आपला मार्ग काय याच्यावरून कळतं किंवा माऊलींचे उद्देश काय. आपल्याला जरी आज बालसंस्कार हे थोडं किरकोळ आपल्यासाठी वाटत असेल, पण माऊलींचा उद्देश कसा राहतो, ह्या बालसंस्कारमधून हा देश पुढं जाईल. माऊलींचा उद्देश खूप मोठा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्यापासून सुरुवात जर केली तर देश नक्कीच पुढे जाईल, आपलं गाव पुढे जाईल, आपलं कुटुंब पुढे जाईल. तर याच्यात प्रत्येकाने खारीचा वाटा जर उचलला तर हे आपलं गर्भसंस्कार बालसंस्कार नक्कीच पुढे जाईल आणि प्रत्येक केंद्रात आपल्याला बा बालसंस्कार चा योग्य प्रकारे चालू होईल. आणि आज जे माऊलींनी मा माझ्यावर जी थोडी जबाबदारी दिलेली आहे ते नक्कीच मी आपल्या सहकार्याने मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, करणारच आहे. श्री स्वामी समर्थ.
म्हणून तुम्हाला हे करायचं. आणि दुसरी दुपार सत्रामध्ये आता या ठिकाणी ताई इथं आशा वर्कर्स ताई पण आलेले आहे राहता तालुक्यातल्या, त्या नवीन आहेत, त्यांची भेट पण करून घेऊ. त्यानंतर नेवासा तालुका असेल, कोपरगाव तालुका असेल, श्रीरामपूर तालुका प्रतिनिधी पण आलेले आहेत. तर आज आपण सुधीर भाऊंची ओळख करून घेऊ सर्वजण प्रसादाच्या निमित्ताने. आदरणीय भाऊ म्हणतात की फक्त वीस टक्के मध्ये किंवा मग फक्त आपण अध्यात्मच करत असाल तर वीसच टक्के आशीर्वाद महाराजांचे मिळतील आणि मग ऐंशी टक्के मिळवायचे तर महाराजांचं कार्य करावं लागेल. आणि कार्य करण्यासाठी त्यांनी सांगितलं की गर्भसंस्कार ऑनलाईन. आता सुधीर भाऊंना पण म्हटलं की गर्भसंस्कार, मग त्यांना असं वाटलं पहिल्यांदा की विद्यार्थी हे, हे आणखी माता नाही झालेल्या, परंतु आज कॉलेजांमध्ये मुलींना गर्भसंस्कार ही गोष्ट शिकवलीच जात नाही. आणि मग त्या मुलींना वाटेल की का शिकवायचं, तर ते तर जीवनाचं ज्ञान आहे की ज्याच्यातनं येणारी पिढी तयार होणार आहे. म्हणून आज आपण शिक्षणाने कुठेतरी मागे राहिलो ते इथून पूर्ण होणार आहे. आपण हात जोडून प्रार्थनेने महाप्रसाद घेऊ आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम राहील आणि त्यांनी फ्रेश होऊ आणि मग पुढच्या चर्चासत्र राहील, ते झाल्यानंतर सांगता होईल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी मा सरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण केलेली सेवा ही महाराज माऊलींना भूषणावह अशी आहे. प्राचार्य घोरपडे सरांनी जी मुलं घडवली आहेत ते अगदी पोपटासारखी बोलत आहे, हे पाहून खूप आनंद वाटला. असाच संदेश आपण घेऊया. बघा, इथं जवळजवळ आता साठ सेविकरांची नोंद झालेली आहे, ज्यांच्यामध्ये प्रतिनिधी पण आहेत आणि स्वतंत्र दहा शिक्षकांची नोंद झालेली आहे. म्हणजे आपण इथं सत्तर जण असा याचा अर्थ आहे आज उपस्थित. तसं पाहिलं तर ज्या घटना आज घडली थोडीशी चिंचपूरची, त्या पार्श्वभूमीवरती आपण एकत्र आलात हा आम्हाला याचा आनंद वाटला. शेवटी सर्व गोष्टी हे भगवंताचे संचित असतं या उक्तीप्रमाणे आता सव्वा एक वाजलेले आहे, दुपारची वेळ झाली आणि स्वप्नात चवळीची शेंग आली, अशी काहीतरी आता आपली अवस्था झालेली आहे. बालगोपाळ आहे, भोजनाची वेळ झालेली आहे, म्हणून आता आपण हे सर्व कार्य पाहिलं. खरं तर स्वामी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे. स्वामी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे. हे चालूच असते असं. आणि स्वामी सेवेचा चार्जर म्हणजे माझी पत्नी आहे. स्वामी महाराज आमचं आराध्य दैवत आहे, तर स्वामी महाराजाच्या मा-, माझी पत्नी ही स्वामी महाराज सेवेचा चार्जर आहे, ती म्हणजे शीतल. तिच्यामुळं कुठंतरी मी लाईनवर आहे, ट्रॅकवर आहे, गाडी जशी जाते ना त्या आठवड्याला अशी घसरते. कोण महाराज, कोण माऊली, कोण हा, कारण पोट भरलेलं असतं, पुन्हा मग ती जागेवर यायला तो चार्जर असतो. या सर्व कार्याच्या पाठीमाग माझी धर्मपत्नी शीतल तिचा मोठा मोठा सहभाग आहे. त्यामुळंच मला ही सद्गुणाची पाऊलवाट चालता येते. नाहीतर कॉलेजला असताना माझ्या बॅगमध्ये चाकूच असायचा. डी वायपर्यंत आम्ही त्या मुलांमध्ये गँगमध्ये बार्शीला असायचो. वीस जवळजवळ दोनशे पोरं सोबत असायची. कार्यक्रम करायचा म्हणजे मिळून असायचो. मग यातून वाल्याचा वाल्मिकी जसा व्हावा तसं हा शिंदे जो काही टकार टुकार होता तो प्रोफेसर झाला, जो शेतात राबवत होता तो तुमच्यासमोर उभा राहिला आणि चांगला बोलायला शिकला, कारण चांगल्या माणसात राहिला. मग भैया बोलले की स्वामी सेवेमधून चांगली माणसं निर्माण होत असतात. खरं तर ही चांगली माणसं निर्माण करणारी कार्यशाळा आहे. ट्रेनिंग अँड सेमिनार हे चांगली माणसं निर्माण करतात, म्हणून समाजात पाच माणसं चांगली आहेत म्हणून समाज व्यवस्था टिकवून आहे. आता आपण काय करूया, अल्पविराम घेऊया भोजनासाठी. खूप छान. आदरणीय सुधीर भाऊ खर्डे पाटील हे आमच्या केंद्राचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, जबाबदार प्रतिनिधी आहेत. अगदी मोठ्या मोठ्या पदावरती मोठ्या मनाने त्यांनी काम कार्य महाराजांचं केले, मनापासून केलेलं आहे. त्यांचे चिरंजीव डॉक्टर आहेत, एम बी बी एस. आता ते कराडला सेवा रुजू करतायत, सेवा चालू आहे. कन्याही मार्केटिंग एरियामध्ये स्वतःचा बिझनेस उभा करते आहे. हे सगळं महाराज माऊलींचं संचित आहे. सुधीर भाऊ हे या गावचे व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन आहेत. महाराजांचा आशीर्वाद हा कुठल्या कुठल्या रूपामध्ये येत असतो, फक्त स्थावर मालमत्ता हे सर्व सर्वत्र नसते, तर आपण बी समाजाचं काहीतरी देणं लागतो. या भूमिकेतून त्यांचं नेहमी कार्य असतं. आम्हाला नेहमी त्यांचा आशीर्वाद सोबत असते, त्यांचा आनंद आम्हाला खूप वाटतो. याचबरोबर एक मला मी माईक थोडा यासाठी घेतला की आता आपल्याला जी अन्नदानाची सेवा रुजू केलेली आहे ते आमचे यजमान नाही नाही म्हणत होते, परंतु मीच म्हटलं या, या यायलाच पाहिजे. ते आमचे सुरेश गोपीनाथ भालके आणि त्यांच्या सौभाग्यवती आरतीताई इथं आलेल्या आहेत. मी आरतीताईंचं स्वागत रेणुकाताईंनी करावं असं विनंती करतो. महाराजांचा श्रीफळ प्रसाद देऊन.
ते तर आहेतच, पण त्याचबरोबर ज्ञानाबरोबर पोटाची भूक महत्त्वाची असते. काल दुपारी कॉलेजमध्ये बसलो दीड वाजता. आता हे लवकर उरकायचे, तुळापूर निमगिरी नेवाशाहून यायचं, मग डबा घ्यायचा आणि यायचं म्हणलं लय अवघड झालं की. त्यांना म्हणलं भोजनाची व्यवस्था केली असं वाक्य टाकून दिलं, म्हणलं लवकर येतील. आणि माझ्यासमोर प्रश्न उभा राहिला, काय करायचं आता अन्नदानाचं, नाही का. मग गावातल्या एका ग्रुपवरती मेसेज टाकला की असं असं चर्चासत्र आहे, कोणाला अन्नदानाची सेवा रुजू करायची इच्छा असेल तर कळवावे. अर्ध्या तासातच सुरेशजींचा फोन आला की सर मी द्यायला इच्छुक आहे, किती माणसं येणार आहेत सांगा. बरोबर दोनशे माणसं येणार असं सांगितलं. मग तिथं चारही अकरा वाजता पोहोचलो. दोनशे लोकांचा गावामधलं प्रसिद्ध कॅन्टीन, भालके कॅन्टीन हे यांचं आहे आणि त्यांनी आपल्याला आजचा दुपारचा रुचकर चविष्ट असा महाराजांचा प्रसाद पण त्यांनाच उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे या लक्ष्मीनारायण जोड्याचं आपण स्वागत करू. आता सरांचं.